पण जेव्हा राष्ट्रवादीला काँग्रेसपेक्षा जास्त जागा मिळाल्या तेव्हा शरद पवारांनी मुख्यमंत्रीपद का नाही घेतलं? म्हणजे ज्याचा उल्लेख अजित पवारांनी पण आत्ता वारंवार केलेला आहे. मला थेट प्रश्न विचारायचा आहे, म्हणजे आर आर पाटील उपमुख्यमंत्री झाले, छगन भुजबळ झाले, नंतर झाले नंतरच्या काळामध्ये अजित पवार, पण जेव्हा शक्य होतं तेव्हा तर अजित पवार मुख्यमंत्रीपदी शरद पवारांना का नको होते किंवा का नको आहेत?
ते
तुमचं काय आकलन आहे?
आकलन तर आता ठीक आहे, काय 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 नाही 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 बरोबर आहे.
पण हे बरोबर आहे का? म्हणजे मी जे म्हणतोय ते बरोबर आहे का?
म्हणजे ते तर ऑथेंटिक जे तुम्ही बोलतात ना, जे होतं तेच दिवसारखा क्लिअर आहे की आमचे एकाहत्तर आमदार होते, काँग्रेसचे एकोणसत्तर होते. ते एकाहत्तरवाल्यांच्या मुख्यमंत्री होणं इन अ अलायन्स तो नॅचरल आहे. ज्यांचे जास्त त्यांच्या मुख्यमंत्री, ज्यांचे कमी त्यांचं उपमुख्यमंत्री. कारण दोन हजार चारपर्यंत ninety nine to two thousand four तर आम्ही ते तथ्य पाडला होतो, तो तो विषय नव्हता. विलासरावजी मुख्यमंत्री होते, हां, म्हणजे त्यामुळेच त्यांच्या मुख्यमंत्री झाले होते काँग्रेसचे.
ज्याच्या जास्त जागा त्याचा मुख्यमंत्री,
आणि दोन हजार चारमध्ये आम्हाला ते हवा होता. एक महिना जवळपास महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार नाही झाली, ठीक आहे, आउटगोईंग मुख्यमंत्री पण काँग्रेसचेच होते म्हणून ते चालला विषय. पण त्यावेळीस इतके म्हणजे डिस्कशन झाले, समोर प्रणव मुखर्जी, ए के अँटनी, अहमद पटेल, अर्जुन सिंग असे सगळे मोठे आपले नेते बसायचे. मी काँग्रेस आपला राष्ट्रवादीच्या वतीनं जायचं, पवारसाहेब येत नव्हते त्यावेळी मिटिंगला, मलाच पाठवायचे. ठीक आहे, मी मी जातो, शेवटी मला माझ्या पा पक्षाची बाजूच मांडायची आहे. आणि आम्ही काय चुकलं आहे, आम्ही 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 जास्त आहे म्हणून मागतोय आमची जा. काँग्रेस सोडे नाही सोडे नाही, थोडा पेशन्स गेम होता. आणि शेवटी मग पवारसाहेब माहीत नाही ते का गिव्ह इन केला अजून ते त्यांनाच, म्हणजे अजूनही मी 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 मला नाही म्हणजे मी त्यांना काही दोष नाही देत, पण काय केलं की काँग्रेसने इतकं ताणलं, इतकं ताणलं, इतकं ताणलं की त्यावेळेस जर तो निर्णय केला असताना it would have been better.
म्हणजे तुम्हालाही गोडच आहे ते,
ते आता हाइंडसाईटमध्ये you know you are wiser, ते आपलं त्याप्रमाणे आज आपल्याला जर आपण विचार करतो तर खरं वाटतं की त्यावेळी जर खरोखर सेवन्टी वन असताना काँग्रेसकडून आम्ही मुख्यमंत्रीपद घेतलं असता, कोणी झालं असतं, तो विषय नाही. आर आर असो, त्यावेळीस बहुतेक आर आरच होते आमचे लीडर पक्षाचे, म्हणजे विधिमंडळाचे, तर त्यांना जर केलं असतं उत्तमच राहिले असते. त्यांची लोकप्रियता, त्यांची इमेज फर्स्ट क्लास होती लोकांमध्ये, लोकप्रिय माणूसला जर आम्ही मुख्यमंत्री केला असता त्याचा फायदा नक्कीच नाही, कोणी पण होऊ शकलं असतं ना.
म्हणजे तेव्हाच अजित पवार होऊ शकले असते.
मी अजित पवारांचा अजूनही म्हणत नाही, कारण त्यावेळीच अजित पवार ज्येष्ठताच्या या सिनियॉरिटीप्रमाणे Chhagan Bhujbal होते, त्या ते हट ते म्हणजे बाजूला गेल्यानंतर आर आर झाले, तो आर आर झाले असते, माझ्या माझ्या मते आर आरच बनले असते.
बरोबर, Chhagan Bhujbal, R R Patil आर आर झाले असते. आपण
हां, तर ठीक आहे ना, काय हरकत नव्हती. पण अजित पवारचं म्हणणं असं आहे की एकदा मुख्यमंत्रीपद आपल्याकडे आलं असता तर पुढेही आपल्याला संधी मिळाली असती, ही संधी कोणालाही मिळू शकली असती, असं असं हां असं असं त्यांचं म्हणणं आहे.
पक्षविस्तार आणि